जळगाव लोकसभेत भाजपाने स्मिता वाघ यांची उमेदवारी सर्वप्रथम जाहीर करून प्रचारात काहीशी आघाडी घेतल्याचे चित्र निर्माण झाले असतानाच महाविकास आघाडीकडून करण पवार यांच्या नावाची घोषणा झाली. यानंतर मात्र भाजपच्या नेत्यांनी महाविकास आघाडीचा चांगलाच धसका घेतला असल्याचे बोलले जात आहे. तसेच भाजपाकडून उमेदवार बदलाबाबत जोरदार हालचाली व चर्चा सुरू झाली असल्याचे मानले जात आहे. दरम्यान मंत्री गिरीश महाजन व भाजपाचे माजी खासदार ए टी. पाटील यांच्यामध्ये जळगावात बंदद्वार चर्चा झाल्याने भाजपाकडून पुन्हा एकदा स्मिता वाघ यांची जाहीर झालेली उमेदवारी रद्द करून त्यांच्याऐवजी थेट ए टी. पाटील यांनाच मैदानात उतरवले जाणार का, याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. दरम्यान खुद्द ए टी. पाटील यांनी देखील माध्यमांशी बोलताना याबाबत संकेत दिले आहेत.
काय सांगाल, गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून तुम्ही दिल्लीला ठाण म्हणून होता अशी चर्चा होती आणि तुम्हाला उमेदवारी मिळेल, तुम्ही फिल्डिंग लावत असल्याची पण जोरदार चर्चा होती. नेमकी काय खरी वस्तुस्थिती काय होती?
ठाण मांडून म्हणतो असं नाही आहे. भारतीय जनता पार्टीचं मी सुद्धा 10 वर्षे खासदार होतो. माझं मागच्या वर्षी उमेदवारी दिली नाही मला मागच्या पंचवार्षिकला, तरी 5 वर्षे मी सक्रिय राजकारणात पक्षाच्याच कामात होतो. मध्यंतरी केंद्राने जबाबदारी दिली, त्या ठिकाणी निवडणुकीच्या कार्यक्रमात पण मी भाग घेतला. तिकिटाची मागणी मी पण केलेली होती, परंतु शेवटी पक्षाने जे ठरवलं ते उमेदवार असतात.
नाना, उमेदवार बदलाची चर्चा सुरू आहे, त्यात आज तुम्ही बैठक घेतली, तशी काही चर्चा झाली आहे का?
नाना,
कारण भाजपचा उमेदवार बदलेल अशी एक चर्चा सुरू आहे.
तुम्ही नाराज पण होते नाना, हे स्मिता वाघांना उमेदवारी मिळाल्यामुळे असं पण बोललं जात आहे.
नाही नाही, नाराज म्हणजे असं नाराज वगैरे मी असं काही नाही. शेवटी पक्षाने जी जबाबदारी दिली ती आपल्याला करावी लागणार आहे. तिकीट मागितलं होतं, तिकीट द्यायला पाहिजे होतं, ही अशी प्रत्येकाची मागणाऱ्याची अपेक्षा असते, ती माझी पण होती, त्यात काही गैर नाही. ठीक आहे, पक्षश्रेष्ठींना किंवा वरिष्ठांना काही वाटत असेल, एखाद्या वेळेस आपल्यापेक्षा तुल्यबळ उमेदवार त्यांना वाटत असेल तर त्यांनी उमेदवारी बदलवण्याचा अधिकार त्यांना आहे. प्रत्येकाला वाटतं आपल्याला उमेदवारी मिळायला पाहिजे, पण ज्या पक्षाने 10 वर्षापर्यंत आपल्याला दोनदा खासदारकी दिली, दोनदा त्या पक्षाच्या माध्यमातून आपण खासदार राहिलो आणि एका रात्रीत कुठला पक्ष बदलवणं हे आपल्या रक्तात नाही आणि मला काही योग्य वाटलं नाही. मलासुद्धा ठाकरे गटाची बऱ्याच वेळेस ऑफर होती, परंतु पक्ष बदलवणे हे माझ्या बुद्धीला पटत नव्हतं. म्हणून बदलवलं. आता कोण तिकीट देणार?
तिकीट फायनल झालंय.
दोघांचे तिकीट डिक्लेअर झालं.
ना
नाना, स्मिताताईंचा प्रचार करणार तुम्ही त्यांच्या पाठीशी आहात का मागं?
आता जे पक्ष जे जबाबदारी देतील, नेते जबाबदारी देतील ते करावं लागणार आहे काम.
झालेला आहे, कार्यकाळ तुमचा चांगला राहिला आहे. पक्षाने पुन्हा संधी दिली तर कसं वाटतंय, कसं राहील?
संधी दिली तर चांगलंच वाटणार आहे.
नेमकी आतमध्ये आता चर्चा झाली.
नाना नाना एक विषय असा आहे की नाना, तुम्ही नाराज होते अशी चर्चा होती,
कुठल्या
नाही नाही नाही,
त्याच संदर्भामध्ये आज गिरीश महाजनांनी तुम्हाला बोलवलंय, तुमचा नाराजी दूर करण्याचा प्रयत्न झाला आहे का?
मी कधीही नाराज राहत नाही आणि कधीही नाराजीचा सूर उमटवला नाही कधी कोणावर आणि कधी कोणालाही सांगितलं नाही मला पक्षाने तिकीट दिलं नाही म्हणून मी नाराज आहे किंवा अशा पद्धतीने कुठेही वल्गना मी केलेलं नाही.
आलं होतं, आता तुमचा चान्स होता, तरी पण आता आपलं तिकीट कापल्यानंतर स्मिता वाघ यांना देण्यात आलेलं आहे. पक्षाचा आपण गेले अनेक दिवसापासून कामाला म्हणजे कुठल्याही पदाला किंवा कुठल्याही या गोष्टीला कार्यक्रमाला आपण उपस्थित होते आणि आता ज्यावेळेस उद्धव ठाकरे गटांनी जाहीर केल्यानंतर आपली पहिली बैठक या ठिकाणी उपस्थित होते.
असं काही नाही, मी प्रत्येक कार्यक्रमाला भाग घेत होतो, प्रदेश का मिटिंगाला पण जात होतो किंवा केंद्रामध्ये केंद्राने जी जबाबदारी दिली निवडणुकीच्या वेळेस ती निवडणुकीची जबाबदारीसुद्धा मी पार पाडलेली आहे. आणि आता निवडणूक आहे असं म्हणून नाही, गिरीश भाऊंनी मला सांगितलं होतं भेटण्याकरता म्हणून आज भेटायला आलो होतो. आमची काही चर्चा झाली, ती चर्चा खुलेआम करण्यापेक्षा तुम्ही नेत्यांशीच चर्चा करा, या विषयावर मी तर काही बोलू शकत नाही.
भाजपाने 2019मध्ये सलग 2 टर्म खासदार राहिलेले ए टी. पाटील यांचे कथित व आक्षेपार्ह फोटो समाजमाध्यमात प्रसारित झाल्याने त्यांची उमेदवारी कापून त्यांच्याऐवजी स्मिता वाघ यांचे नाव जाहीर केले होते. मात्र ऐनवेळी चाळीसगावचे तत्कालीन आमदार उन्मेष पाटील यांच्या गळ्यात भाजपा उमेदवारीची माळ टाकली होती. ते 4 लाखाहून अधिक मतांनी निवडून त्यांनी विक्रम केला होता. मात्र यंदा 2024ला पक्षातील अंतर्गत कुरघोडीमुळे त्यांची उमेदवारी कापून पुन्हा एकदा स्मिता वाघ यांना भाजपाने उमेदवारी दिली. त्यामुळे आता भाजपा तुल्यबळ लढतीसाठी उमेदवार बदलाचा पुन्हा एकदा खेळ करणार का, याबाबत जनतेत उत्सुकता निर्माण झाली आहे.